प्रतिवर्षीप्रमाणे यंदा दिनांक 27 एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श भूमी सोहळ्याचे आयोजन केले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोतुळ येथे आल्याची इतिहासात नोंद असून ते जुना डाक बंगला म्हणजेच कोतुळ येथील सध्या मोडकळीस आलेले व जिल्हा परिषद बांधकाम विश्रामगृह येथे सन 1941 साली आल्याची नोंद सापडते. डाक बंगल्यातून निघून पुढे त्यांनी मुक्ताई मंदिराच्या पारावर पहिली महिला परिषद घेतली होती. ही आशिया खंडातील पहिली महिला परिषद मानली जाते. त्यानंतर ते भाऊ दाजी पाटील देशमुख यांच्या वाड्यावर आले. त्यावेळी आंबेडकरांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. तेथे त्यांनी महत्त्वाच्या विषयावर भाऊ दाजी पाटील यांच्याशी चर्चा केली. ते चोपाळ्यावर बसून त्यांनी झोके घेतले. ती इमारत अजूनही अस्तित्वात असून त्यांच्या अनुयायांनी तो अजूनही पूर्वीच्या अवस्थेत जोपासला आहे. ही आठवण सतत पुढे चालत राहावी म्हणून आंबेडकर सेवाभावी संस्थेकडून दरवर्षी पदस्पर्श भूमी सोहळा मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. या सोहळ्यात विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या व्यक्तींचा गौरव केला जातो. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीचा युवारत्न पुरस्कार संतोष अशोक शेळके यांना सन्मानपूर्वक देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली असून डॉक्टर स्वप्नील प्रवीण साळवे, डॉक्टर तेजस्विनी पोपट साळवे यांचाही विशेष गौरव करण्यात येणार आहे. शिवा शेळके महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत प्रथम टू क्लासमधून मंत्रालयीन कक्ष अधिकारी झाले. नंतर दुसऱ्या तत्सम परीक्षेत क्लास 1 अधिकारी होऊन आता ते सहाय्यक राज्य विक्रीकर आयुक्त झाले. आजच्या तरुण पिढीला यातून निश्चित प्रेरणा मिळेल. खडतर प्रवास करून यश खेचून आणता येते ही शिकवण शिवाकडून आजच्या तरुणांना निश्चित आशादायी ठरणारी आहे. या कार्यक्रमास थोर विचारवंत व साहित्यिक जगदीश ओहळे हे प्रमुख वक्ते म्हणून लाभले असून आमदार किरण लहामटे, ज्येष्ठ नेते विजयराव वाकचौरे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरी संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले, आरोग्य विभागाचे सचिव डॉक्टर गायकवाड, उत्कर्षा रुपवते, सुरेशराव कोते, भाऊदाजी पाटील प्रतिष्ठानचे सचिव रवींद्र बाळासाहेब देशमुख, माजी आमदार वैभव पिचड, BJ Deshmukh, अगस्तीचे चेअरमन सीताराम गायकर, कोतुळ ग्रामपंचायतचे सरपंच लोहकरे, उपसरपंच संजय देशमुख, रवींद्र आरोटे, बबलू, अगस्तीचे संचालक मनोज देशमुख, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र देशमुख व तालुक्यातील सर्वच मान्यवर उपस्थित राहणार असून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम रोकडे व संदीप बर्वे करणार असल्याची माहिती आयोजकांनी दैनिक गावकऱ्यांशी बोलताना दिली. Gavkari news bureau chief report Ashok Shelke, Kotul, Ahmednagar.
नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कोतुळ या गावी बाबासाहेबांनी महिला परिषद घेतली होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि त्याच महिला परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य जाहीर कार्यक्रम संपन्न होतोय आणि त्याच भव्य जाहीर कार्यक्रमामध्ये व्याख्यानासाठी 27 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता मी व्याख्याता जगदीश ओहोळ आवर्जून उपस्थित राहतोय. आपण सर्वांनीही मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा. जय भीम.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.